हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, लेखायचं नाही आणि कधीच म्हणायचं नाही की मीच किंग आहे, कारण काहीही घडू शकते. याचंच उदाहरण पाहायला भेटलं. आतापर्यंत सर्वात मोठी अपडेट ती म्हणजे मायणी मैदानातील गट क्रमांक 20. काय घडलं नेमके गट क्रमांक 20 मध्ये मायणी मैदानात कुणी मारली नामांकित बैलांची गाडी, जी गाडी आपण फायनलला गृहीत धरली होती तिचा कसा झाला पराभव? चला तर जाणून घेऊया या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवीलाल, आपण बघताय पब्लिक किंग. तर मंडळी, आज मायणीमध्ये ओपन बैलगाडा शर्यतीचा थरार रंगलेला आहे आणि गट क्रमांक 19 पर्यंत नेहमीप्रमाणे निकाल दिसत होते. नंतर गट क्रमांक 20 मध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शर्यत शौकीनांना, चाहत्यांना एक धक्काच बसला आणि तो म्हणजे या सीझनची नामांकित बैलजोडी 3 नंबर तासावर Ranjit Nibalkar सरांचा सर्जा आणि प्रज्वल शेठ दगडे बावधनकरांचा लक्षा आणि 6 नंबर तासावर गाडी होती ती विसापूरकरांचा गुरु आणि दानसरकरांचा सुंदर. कुणीही कल्पना केली नव्हती की या गटात काटाकीर लढत होईल आणि सगळ्यांनी विचार केला होता की सर्जा लक्षा ही गाडी सुट्टा निकाल घेईल, पण हेच हे बैलगाड्याचं क्षेत्र आहे, गटाला दाखवून दिलं की कुणाला कधी कमी समजायचं नाही आणि आधी कधी काय होईल याचा अंदाज कुणीही लावू शकत नाही. काहीही घडू शकतं. नेहमीप्रमाणे आपण ऐकतच असतो, आपल्याला या गटामध्ये बघायला भेटलं. नेहमीप्रमाणे सर्जा आणि लक्ष यांची गाडी 3 नंबर तासावर विठ्ठल नानांनी हाकली, तर दुसरी गाडी जी विसापूरचा गुरु आणि सुंदरची गाडी होती ती राहुल डायव्हर बोबडेवाडीकरांनी हाकली. गाडी एकदम शेवटपर्यंत दोन्ही गाड्या एकदम समान पळाल्या, पण शेवटच्या एक 3 ते 4 फुटात राहुल डायव्हर बोबडेवाडीकर आणि विसापूरकरांचा गुरु आणि दानसरकरांचा सुंदर यांनी निकाल घेतला. निकाल हा पंचांनी कॅमेरा बघून दिला गेला. तर या गटानंतर सुंदरचे जे मालक आहे आणि गुरुचे जे मालक आहे यांची प्रतिक्रिया आली ती मोठ्यांच्या बरोबर पळाल्याशिवाय आपण कुठे ते कळत नाही आणि मोठ्या बरोबर खेळलं तरच आपण उजेडात येऊ, ही नक्की एकदम बरोबर गोष्ट आहे. विसापूरचा गुरु आणि दानसरकरचा सुंदर आज नक्कीच सर्व शौकीन शर्यत शौकीन यांचं लक्ष वेधणार आहे, उजेडात येणार आहे. तर मंडळी, या वेळेमध्ये आपण इथंच थांबूया. आपण या व्हिडिओमध्ये कुणाची स्तुती किंवा प्रशंसा करावी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त आपण जे घडलं ते खेळाडू वृत्तीने सर्वांनी बघावं यासाठी हा व्हिडिओ पुढे मांडलेला आहे. तर आपण बावधनकरांचं लक्ष आणि रणजित सरांचा सर्जा आणि जी आज जोडी उजेडात येणार आहे, आलेली आहे, ती म्हणजे विसापूरकरांचा गुरु आणि दानसरकरांचा सुंदर. या चारी बैलांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊ. तर मंडळी, या गट क्रमांक 20 मध्ये लक्षा आणि सर्जाची गाडीचा पराभव नेमके कसा झाला, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि पब्लिक किंग चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. मंडळी, लवकरच भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.